रोपं लावण्यासाठी, पारा तयार करण्यासाठी आम्ही हुलजंती या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी लोहार काम करणारी जी मंडळी आहेत ते औरंगाबाद वरून आलेले आहेत आणि वाळूज MIDCवरून आलेली मंडळी आहेत. आणि त्यांच्या ज्या गाड्या दिसत आहेत छोट्या छोट्या, तर ह्या गाडीवरती त्यांनी सोलर प्लेट बसवलेली आहे. आणि या ठिकाणी आपण एक तीन पारा बारच्या करून घेतलेल्या आहेत. तुझं नाव सांग मला, नाव सांग तुझं.
जालिंदर शिवलाल पवार.
आणि तुझं नाव?
हितेश जीवन पवार.
आणि गाव?
गाव छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही किती दिवस हा धंदा करताय?
आम्ही हे 8 महिने करतो रेग्युलर.
आणि परत काय करता मग?
4 महिने घरी बसून राहतो.
4 महिने घरी आणि तिथं काय करता?
तिथं काय आपलं जे
शेती वगैरे आहे का काय?
शेती वगैरे काही नाही आमच्याकडे. आपली एकदम कमी परिस्थिती.
हा, मग आता तुम्ही किती दिवस इथे एका ठिकाणी राहणार?
आता इथं काय आपण एक दोन दिवस थांबतो, धंद्याच्या हाती असतो.
हा, धंदा जर चांगला असेल तर जास्त दिवस थांबणार.
हा. जेवढा दिवस धंदा टिकला तेवढे दिवस राहतो.
आता ह्या गाडीवर सोलर प्लेट बघितली मी, तुमच्या गाडीवर दिसत नाही.
ते आता माझी बॅटरी नवीन आहे, त्यांची बॅटरी सेकंड आहे.
हा, मग त्यांची बॅटरी सेकंड असल्यामुळं आता तुमच्या किती गाड्या आल्या?
ते सोलार वर लावतो.
चार गाड्या दिसतात मला इथं.
पाच गाड्या आहेत.
पाच गाड्या. एक कुठं आहे अजून?
एक पड्याला आहे तिकडं.
तिकडं आहे काय?
हो.
तर ह्या बाजून, हा, तर एक गाडी पलीकडच्या बाजूला आहे. हा, आणि हे सगळे तुम्ही वेगवेगळे जे हे आहेत,
हा, वेगवेगळ्या प्रकारचे.
म्हणजे सत्तूर आहे, विळा आहे.
सतूर आहे, विळा आहे, कुऱ्हाड आहे, कत्ती आहे, कोयता आहे, बेडगा आहे.
हा, आणि ह्याची किंमत किती असते?
कशाची?
समजा एखादी कुऱ्हाड किती किंमत आहे?
समजा एखादी कुऱ्हाड घेतली बस तुम्ही समजा, तर तुम्हाला 300 रुपये द्यावं लागतं.
हा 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 हा, आणि ती बेडगा आहे ते?
बेडगं समजा घेतलं तुम्ही तर 200 रुपये द्यावं लागतं.
हा. बरं, इथं कानस पण दिसते, ते कानस कुठले आणले ते त्या?
कानस सोलापूर.
जुने आहे त्या का? हा, मग ती कानस विक्रीसाठी जाय त्या?
विक्रीसाठी काही नवीन काही बनवून द्यायची इळ खुरपं.
हा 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 तर फिरस्ता धंदा आहे तुमचा म्हणजे. मग शिक्षण वगैरे वेळेस काय करता तुमच्या मुलांचं?
हो, फिरस्ता. शिक्षण वगैरे काय नाही आपल्याला, शिक्षण वगैरे काय नाही.
मग आता मुलांना शिकवायचं असलं तर काय करणार का? असं अडाणीच ठेवणार, शिकवणार नाही का?
शिकवायचं होतं, पण आता घरी जाऊन काही उद्योग नको का आपल्याला?
नाही नाही, मग लहान मुलांचं काय करणार का? ह्याच कामात घालणार तुम्ही?
आता बघू ते पुढच्या टायमाला.
अरे, असं होत नाही ना. शिक्षणाचं शिक्षण झालं तर काय तरी उपयोग होईल का नाही त्या शिक्षणाचा?
नाही, करू ना मग शिक्षण करा.
हा, कारण लहान मुलांचं शिक्षण करणं गरजेचं आहे. तुम्ही आता मोठ्या जिल्ह्याच्या ठिकाणी राहताय, तर मग शिक्षण व्हायला पाहिजे का नाही?
आता तुमच्या सरकारनं दिली साथ तर करू शिक्षण.
अरे, तुम्ही एका ठिकाणी थांबून धंदा केला पाहिजे, तर धंदा तुम्ही शिक्षण करू शकता.
काय धंदा आहे बाबा.
अरे, आता काय ह्या चार पैसे मिळतात का नाही? कष्ट करावं लागतं, त्याचे पैसे मिळवत आहे तुम्ही. पण हे करत असताना लहान मुलांना शिकवलं पाहिजे. तुमचं काहीतरी शिक्षण झालं पाहिजे का नाही?
माझं झालं ना शिक्षण.
तुझं कितवी झालंय शिक्षण?
माझं तिसरी.
अरे, तिसरी काय शिक्षण झालं वय रे?
वाचायला.
हा, आणि तुझं काय शिक्षण झालं का रे? हा, मग शिक्षण झालं काय तर शिकला तर तुम्हाला पुढे उपयोगाला येईल. आणि म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना तरी शिकवायला पाहिजे, हे निश्चित महत्वाचं आहे. बरोबर आहे का नाही? हा, तुमच्या मुलांचं शिक्षण झालं तर काय शिकतील, कुठेतरी कामाला लागतील, सर्व्हिसला लागतील. तर हे कष्टाचं काम तुम्ही करताय, तर ह्याच्या पुढे तुम्ही मुलाला शिकवायचा विचार करा आणि शिकवा, सगळ्यात महत्वाचं ते आहे. थांब की, अहो ती एक राहिली तिकडच्या बाजूला, इकडच्या बाजूला एक राहिला की तुकडा.